पोरगी कशी आहे की घ्यायची?
हा त्याच्या आईला.
डबल म्हणू का?
पुन्हा जास्त लावू नका.
तुझ्या नातवानी अक्का इज्जतीला खानदानाच्या इज्जतीला चुना लावला आणि इथं काय चुना कमी लावू म्हणतो तू तर. बरं, पोरगी कशी आहे मग?
कायची पोरगी, नुसतं झगा मकान मला बघा.
जा बघा मला बघा. अरे इज्जतच घालवली की पार मग. काय फासलं काय?
तुमचं नाव काय चाललंय?
ते आहे आता 13-14 वर्षात गाबडे आता ते.
लवकर उरकून टाका त्याचं पण.
उरकून टाक. आज घरी गेल्या गेल्या सुबड्याच्या तोंड कानावर घालतो आणि टाकतो उरकून ह्या वर्षी पार त्याचा.
पोरं मोठे झाले ना, हाताबाहेर जातात.
आता बरं हा घालतो आज सुबड्याच्या कानावर.
मनाचा कारभार करतात.
नाही तर काय, टाकतो करून.
राम राम.
राम राम.
का हो तात्या, लय टेन्शन दिसताय आज.
अरे माझा जोडीदार नाही वय आबा,
कोण बरं? हा हा.
त्याचं पोरग कडू पाटलाच्या पोरीला घेऊन पळून गेलं.
केव्हा झालं असं?
आता 2-3 महिने झालं.
अरे, लय वाईट झालंय.
आखी इज्जत झालेली खानदानाची.
हा ना.
नाही तर काय, मग म्हणून मी काय म्हणतो, आपल्या या गाबड्याचं बी देऊ ह्या वर्षी उरकून.
यांच्या डोक्यात काय आहे नेमकं?
तात्या, त्या पप्प्या आता 14 वर्षाचा थोडा आहे, लगेच कुठे एवढं?
13 वर्षाचं गाबडे, मग 24 वर्षाचं उत्पर वाट बघायची का काय? आणि मोठं झाल्यानंतर खानदानीची इज्जतीला बट्टा लावला म्हणजे मग काय करतो? त्यामुळे म्हणतो ह्या वर्षी देऊ उरकून.
पण तो मान्य करेल का लग्नाचं?
कसा नाही करायचा? पप्या, ए पप्या, पप्या,
हा, बोला की दादा.
लग्न करायचं का?
नाही, मला काय लग्न बिग्न नाही करायचं.
अरे लग्न केलं तर तुला बायको येईन, पुन्हा सोनं नाणं घेऊन येईन, तुझ्यासोबत खेळायला होईन.
मला नाही पाहिजे बायको बिको, मला नाही पाहिजे.
अरे बायको बिको नाही पाहिजे, तुला काय करायचं मग? ह्याच्याने काय खेळतो? तुला मोठा डंपर घेऊन देतो, ह्याच्यात हिमकी मग पुन्हा लग्न झाल्यावर.
खरं?
हा मग आता करायचं लग्न.
हा.
हा चला.
मला लगीन करायचं तात्या, मला लगीन करायचं.
तात्या, मी गंगीला विचारून सांगतो तुम्हाला.
हा गंगीला विचार, मग मला सांग.
गंगे, हो गंगे, ऐकते का?
बोला की त्यांनी काय म्हणता?
तात्या म्हणतात आपल्या पप्प्याचं लगीन लावायचं.
पप्प्याचं लगीन? अहो आपला पप्प्या तर किती लहान आहे अजून, आताशी 14 वर्षाचा आहे की त्यो.
तात्या म्हणतात, तात्या वडील तरी आपल्या घरातले, त्यांचं ऐकलं पाहिजे.
हा पण आपला पोरगा अजून लय लहान आहे हो, तुम्हाला काय वाटतंय मग एवढ्या लवकर लगीन लावून द्यायचं का त्याचं?
पुढं मोठा होईनच की तो वयानुसार.
तात्या म्हणतात का असं?
हा.
बरं आता तात्या म्हणतात म्हणलं त्यांचं ऐकावंच लागल.
या या तात्या या.
काय म्हणतो विठ्ठल?
या विठ्ठल.
तात्यात मेन दिसते.
काय नाही होत तात्या.
हा
तात्यात मेन आहे.
काय म्हणता लय दिवसानं?
अरे म्हणलं तुझ्या पोरीचा हात मागा आलतो माझ्या नातवासाठी.
काय माझ्या पोरीचा?
हा हा.
अहो अजून तिचं खेळा बाबडेच होय.
अरे खेळा बागडाचं वय आहे, पण मोठं झाल्यावर गेली कोणासोबत पळून तर मग काय करतो?
अहो ते तर बरे, ते पण आहे.
माझा जोडीदार नाही वय आबा, त्याचा नातू कडू पाटलाच्या पुरीला घेऊन गेला पळून.
होय. हा. आला का? काय सांगताय?
नाही तर खानदानाच्या इज्जतीला काय मग फासला त्यांनी.
आहे.
आपल्या पोरांनी असं केलं म्हणजे. म्हणून म्हणतो जवळचं का आपल्या हातात आहेत, घेऊ लावून त्यांचं उरकून.
हा?
होय का?
मग.
असं म्हणताय?
हा.
थांबा, मला माझ्या बायकोला विचारावं लागेल.
बायकोला? बायकोला काय विचारतो ह्याच्यात? तुझ्या बापाने तुझ्या आईला विचारलं होतं तुझ्या लावायच्या आधी?
नाही.
नाही विचारलं ना? हा मग अरे बाबा, ही कामं आपण मोठ्या माणसांनी बघायची असतात, बायकाचं काय काम त्याच्यात? हा.
होय होय.
मग ह्या पंचमीला देऊ उरकून मार.
होय.
हा.
चालेल.
चालतंय, चालतंय, चला.
थांबवा प्रकार. काय पोर खेळ चालू आहे हा? तुम्हाला माहित नाही का बालविवाह कायद्याने गुन्हा आहे ते? बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 सेक्शन 12 नुसार वय वर्ष 21 पेक्षा कमी असलेली मुलगी किंवा मुलगी यांचा विवाह हा कायद्याने अमान्य व गुन्हा असतो. या लग्न अशा बालविवाहाला प्रोत्साहन देणाऱ्यांना, लावणाऱ्यांना व त्यात साथ देणाऱ्यांना 2 वर्ष कारावास व 1 लाख रुपये दंड ठोठावण्यात येतो. तावडे, धरा याला. जगताप, धरा या बाईला.
अहो मॅडम, पण तुम्हाला हे कोणी सांगितलं?
मी सांगितले.
अरे पोरा, तुला तुझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचंय का?
मी नाही तिचं आयुष्य उद्ध्वस्त करते, मी तिचं आयुष्य उभारतोय. कळतं का तुम्हाला बालविवाह एक गुन्हा आहे? वय बघितलं का दोघांचं किती आहे? ती 12 वर्षाचा, हा 14 वर्षाचा. कळतं का तुम्हाला? मॅडम, दिली ना तुम्हाला तक्रार? घ्या सगळ्यांना आत.
होय होय, मला पण नाही लावायचं माझ्या पोरीचं लगीन. पांडे, तोंड काय बघताय? घ्या या माणसाला आत.
तात्याला घ्या आधी. तात्याच पहिला पकडला पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ए, ए, सोड, ए, सोड, ए, नको, ए, सोड,
तात्या,
तात्या, काय झालं?
ए,
तात्या,
काय झालं
सोड.
काय झालं?
तुम्हाला?
आपल्या पाप्या कुठे?
बापाच्या बापा इथं.
अरे, मला सपान पडलं.
सापान? कसलं सापान?
हा, आपण याचं लग्न लावून देत होतो.
बापाचं लगीन?
नाही तर काय, आणि बालविवाह कायद्याने गुन्हा आहे म्हणा.
होय.
हा हा.
होय तात्या, मी आपण त्या दिवशी वाचलं होतं बालविवाह कायद्याने गुन्हा असतोय म्हणून.
नाही नाही, आपल्या पप्प्याला चांगला शिकवायचा, चांगलं संस्कार करायचा आणि मोठं झाल्यावर त्याचं लग्न लावायचं. बरं का पप्प्या?
होय होय, माझा पप्प्या लय शिकणार आहे, लय मोठा होणार आहे, म्हणून मी त्याचं लगीन लावलं.
त्यांनी स्वप्न दाखवले आता आपल्याला.
मुला मुलींचं आयुष्य घडवा, मुला मुलींचं आयुष्य घडवा, मुला मुलींचं आयुष्य घडवा.
NSS clap go.